श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार.
शुकाचार्य राजा परीक्षितीला भगवंताचे अलौकिक गुणवर्णन सांगत असताना हात जोडून राजाने महाराजांना विचारलं, देवासुरमनुष्येषु ये भजन्त्य शिवं शिवं प्रायस्ते धनिनो भोजा न तू लक्ष्म्यापतीं हरिम. महाराज, सर्व भोगांचा त्याग केलेल्या शंकरांना जे कुणी देव, असुर, मनुष्य भजतात, त्यांची आराधना करतात, ते बहुतेक धनसंपन्न होतात. पण लक्ष्मीपती विष्णूंची उपासना करणारी मात्र साधारणतः तसे नसतात. दोन्ही प्रभू एकमेकांच्या विरुद्ध स्वभावाचे आहेत, परंतु त्यांच्या उपासकांना त्यांच्या स्वरूपाच्या विपरीत असं फळ मिळतं. याविषयी माझ्या मनात मोठा संदेह आहे. मी आपल्याकडूनच याचे कारण जाणू इच्छितो. मला याचं कारण सांगा. हे ऐकल्यावरती शुकाचार्य म्हणायला लागले, राजा, शिव शक्तियुत शश्वत त्रिलिंगो गुणसंवृतः वैकारिकस्तैजसश्च तामसश्चेत्यहं त्रिधा. राजा, भगवान शिव नेहमी आपल्या शक्तीने युक्त असतात. ते सत्वादी गुणांनी युक्त असून अहंकाराचे अधिष्ठाते आहेत. वैकारिक, तैजस आणि तामस असे अहंकाराचे तीन भेद आहेत राजा. ततो विकारा अभवन षोडशामीषु कंचन. या त्रिविध अहंकारापासून दहा इंद्रिय, पंचमहाभूत आणि एक मन असे सोळा पदार्थ उत्पन्न झाले. म्हणून या सर्वांच्या अधिष्ठात्री ज्या कोणत्या देवता आहेत त्या देवतांपैकी कुणाचीही उपासना केल्यावर त्या देवतेनुरूप ऐश्वर्याची प्राप्ती होती. परंतु हरिर्हि निर्गुण साक्षात पुरुष प्रकृते परः. भगवान विष्णू परमात्मा श्रीहरी प्रकृती पलीकडील स्वतः पुरुषोत्तम असून प्राकृत गुणरहित आहेत. ते सर्वज्ञ व सर्वांच्या अंतःकरणाचे साक्षीदार आहेत. जो त्यांचे भजन करतो तो स्वतः सुद्धा गुणातीत होतो. राजा, तुझे आजोबा धर्मराज युधिष्ठिर यांनी अश्वमेध यज्ञ पूर्ण झाल्यावर भगवंताकडून विविध प्रकारच्या धर्मांचे वर्णन ऐकतेवेळी हाच प्रश्न विचारला होता. त्यावेळेला जे मनुष्यमात्रांच्या कल्याणासाठी यदुवंशामध्ये अवतरले होते त्या भगवंतांनी युधिष्ठिरांची ऐकण्याची इच्छा पाहून संतुष्ट होऊन उत्तर त्यांना दिले होते. ते उत्तर मी तुला सांगतो. त्यावेळेला भगवान त्यांना म्हणाले होते, राजा, ज्याच्यावर मी कृपा करतो त्याचे सर्व धन मी हळूहळू काढून घेतो. तो जेव्हा निर्धन होतो तेव्हा त्याचे बांधव दुःखाकुल झालेल्या त्याला सोडून जातात. मग तो धन मिळवण्यासाठी उद्योग करू लागतो, तेव्हा मी त्याचे ते प्रयत्नसुद्धा निष्फळ करतो. त्यामुळे तो कंटाळून माझ्या भक्तांशी मैत्री करतो, तेव्हा मी त्याच्यावर कृपा करतो. त्याच्यावर कृपा करत असताना माझ्या कृपेने त्याला परमसूक्ष्म अनंत सच्चिदानंद स्वरूप अशा परब्रह्माची प्राप्ती होते. तद्ब्रह्म परं सूक्ष्मं चिन्मात्रं सदनंतकम. राजा, अशा प्रकारे माझी आराधना करणे अत्यंत कठीण आहे हे जाणून लोक मला सोडून इतर देवांची आराधना करतात. अशा प्रकारे युधिष्ठिराला भगवान सांगत होते. नंतर ते लवकर प्रसन्न होणाऱ्या देवतांकडून राज्यवैभव आदी मिळवून उन्मत्त होतात आणि आपापल्या पाहिजे ते वर मिळवून ते देवालाही विसरतात. उलट ते त्या देवतांची अवहेलना करतात. अशा प्रकारे युधिष्ठिराला भगवान सांगत होते. शुकाचार्य म्हणतात, राजा, ब्रह्मदेव, विष्णू, महादेव आदी देव शाप आणि वर देण्यास समर्थ आहेत, परंतु यापैकी महादेव आणि ब्रह्मदेव लवकर वर किंवा शाप देतात, पण विष्णू तसं करत नाही. याविषयी तुला मी एक प्राचीन इतिहास सांगतो. एकदा काय झालं, वृकासुराला वर देऊन भगवान शंकर संकटात सापडले होते. वृको नामासुर पुत्र शकुने पथिनारदम.
वृकासूर हा शकुनीचा पुत्र होता. तो दुष्ट होता. एक दिवस वाटेत त्याने नारदांना पाहून विचारलं, तिन्ही देवांपैकी लवकर प्रसन्न होणारं कोण आहे? नारद म्हणाले, तू भगवान महादेवांची आराधना कर, त्यामुळे तुझी इच्छा लवकर पूर्ण होईल. ते थोड्याशा गुणांनी चटकन प्रसन्न होतात आणि थोड्याशा अपराधाने चटकन रागवतात. रावणाने आणि बाणासुराने भाटांप्रमाणे त्यांची थोडीशी स्तुती केली तेव्हा ते त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी त्यांना अतुलनीय ऐश्वर दिले. नंतर रावणाने कैलास उचलल्यामुळे आणि बाणासुराच्या नगररक्षणाचा भार घ्यावा लागल्याने ते संकटात सापडले होते. हे ऐकून वृकासूर केदार क्षेत्री गेला आणि अग्नीला भगवान शंकराचे मुख समजून आपल्या शरीराचे मांस तोडून अग्नीमध्ये हवन करून त्यांची आराधना करू लागला. अशा प्रकारे सहा दिवस उपासना करून सुद्धा शंकरांचे दर्शन झाले नाही, तेव्हा त्याला अतिशय दुःख झालं. सातव्या दिवशी केदार तीर्थात स्नान करून त्यांनी आपले केस ओले झालेले मस्तक कुऱ्हाडीने तोडून त्याचे हवन करण्याचं ठरवलं. जगामध्ये जसा एखादा दुःखाने आत्महत्या करू लागला तर आपण त्याला वाचवतो, त्याप्रमाणे परमदयाळू महादेवांनी अग्निदेवाप्रमाणे अग्निकुंडातून प्रगट होऊन आपल्या दोन्ही हातांनी त्याचे दोन्ही हात पकडले आणि त्याला अडवलं. त्यांचा स्पर्श होताच वृकासुराचे शरीर जसेच्या तसे परिपूर्ण झाले. तमाह चांगालमलन वृणीष्व मे यथाभिकामं वितरामि ते वरं प्रियेण तोयेन नृणां प्रपद्यता महोत्वयात्मा भृशमर्द्यते वृथा. भगवान शंकर वृकासुराला म्हणायला लागले, राजा वत्सा, थांब थांब, मी तुला पाहिजे तो वर देतो, माग. फक्त मला पाणी अर्पण केल्यानेही मी माझ्या शरणागत भक्तांवर संतुष्ट होतो. अरे तू विनाकारण शरीराला कष्ट का देतोय? देव संवव्रे पापीयान वरम भूत भयावहम. अत्यंत पापी अशा त्याने सर्व प्राण्यांना भयभीत करणारा असा वर मागितला. मी ज्याच्या डोक्यावर हात ठेवीन तो मरून जावा. परीक्षिता, त्याची ही विनंती ऐकून भगवान रुद्र सुरुवातीला थोडेसे नाराज झाले, पण नंतर हसून म्हणाले, ठीक आहे. असं म्हणून या वराने त्यांना जणू सापाला अमृत पाजल्यासारखं केलं. भगवान महादेव असे म्हटल्यावर वृकासुराच्या मनात पार्वती देवींचे हरण करण्याची इच्छा उत्पन्न झाली आणि त्या वराची परीक्षा घेण्यासाठी तो असुर त्यांच्याच मस्तकावर हात ठेवण्याचा प्रयत्न करू लागला. तेव्हा आपण दिलेल्या वराने आता महादेव भयभीत झाले.
तो त्यांचा पाठलाग करू लागला आणि ते त्याला भिवून पृथ्वी, स्वर्ग आणि दिशांच्या शेवटापर्यंत पळू लागले. तरीसुद्धा तो पाठलाग करीत असल्याचे पाहून ते उत्तरेकडे गेले. मोठमोठे देव हे संकट टाळण्याचा काही उपाय न सुचल्याने स्तब्ध राहिले. शेवटी ते अंधाराच्या पलीकडे असलेल्या प्रकाशमय अशा वैकुंठाला गेले. जगाला अभय देऊन स्वतः शांत असणाऱ्या संन्याशांचे एकमेव आश्रयस्थान असलेले नारायण जिथे निवास करतात, जिथे गेल्यावर जीवाला परत पृथ्वी तलावर यावे लागत नाही, त्या वैकुंठात भगवान महादेव गेले. भक्तांचे भय नाहीसे करणाऱ्या भगवंतांनी असं पाहिलं की शंकर मोठ्या संकटात सापडलेत, तेव्हा ते आपल्या योगमायेने ब्रह्मचार्याचे रूप घेऊन दुरूनच वृकासुराकडे येऊ लागले. त्यांच्या कमरेला मुंज गवताची दोरी, हरिणाजीन, एका हातात दंड आणि दुसऱ्या हातात रुद्राक्षांची माळ होती. त्यांचे तेज धगधगत्या आगीसारखे होते. त्यांनी हातात कुश घेतलेले होते. वृकासुराला त्यांनी नम्रतेचा बहाणा करून नमस्कार केला. भगवान म्हणाले, शाकुनेय भवान व्यक्तम श्रांतः किंदुरमागतः. शकुनी नंदना, तू अत्यंत थकलेला आहेस हे स्पष्ट दिसतंय. तू फार लांबून आलाय काय? थोडीशी विश्रांती तर घे. पहा, हे शरीरच सर्व सुख उपभोगण्याचे साधन आहे. हे समर्थ गृहस्था, यावेळी तू काय करू इच्छितो? मला सांगण्यासारखे असेल तर सांग, कारण या जगामध्ये असे दिसते की लोक सहायकांच्या द्वारा आपली कामं करून घेतात. शुकाचार्य म्हणतात, भगवंताची अमृतवाणी ऐकून थकवा दूर झालेल्या त्याने आपली तपश्चर्या, वरप्राप्ती व शंकराचा पाठलाग हे सर्व काही भगवंताला सांगायला सुरुवात केली. हे ऐकल्यावरती भगवान त्याला म्हणाले, असे असेल तर आम्ही त्याच्या म्हणण्यावर विश्वास ठेवीत नाही, कारण दक्ष प्रजापतीच्या शापाने तो पिशाच झाला आहे. मी स्वतः तो प्रेतपिशाच्यांचा राजा आहे. हे दानवराज, जर तू त्या जगद्गुरूवर विश्वास ठेवीत असशील तर लगेच स्वतःच्या डोक्यावर हात ठेवून परीक्षा कर. हे दानवश्रेष्ठा, शंकराचं म्हणणं जर कोणत्याही प्रकारे खोटं ठरलेल तर त्या खोटे बोलणाऱ्याला मारून टाक, ज्यामुळे तो पुन्हा कधीच खोटं बोलणार नाही. भगवंताच्या अशा अतिशय गोड वाणीमुळे त्याची विवेकबुद्धी क्षणात नाहीशी झाली आणि त्या मूर्खाने वर विसरून स्वतःच्याच डोक्यावर हात ठेवला. त्याच क्षणी त्याचं डोकं फुटलं. वज्राघात व्हावा त्याप्रमाणे दणकन तो जमिनीवर कोसळला. त्याचवेळी आकाशात देव जय जयकार करायला लागले, नमस्कार आणि भगवंताची वाहवाह करायला लागले. पापी वृकासूर मेल्याबरोबर देवता, ऋषी, पितर आणि गंधर्व भगवंतांवर पुष्पवर्षाव करू लागले. अशा रीतीने शंकर त्या संकटातून मुक्त झाले.
मुक्तम गिरीशमभ्याह भगवान पुरुषोत्तमः. भगवान पुरुषोत्तम भयमुक्त झालेल्या भगवान शंकरांनी ज्या वेळेला बघितले तेव्हा हात जोडून ते म्हणाले, देवाधिदेवा, या दुष्टाला त्याच्या पापांनीच नष्ट केलं. हे परमेश्वरा, महापुरुषांचा अपराध करणारा कोणता दळभद्री प्राणी सुखी राहील? आपण तर स्वतः जगद्गुरु विश्वेश्वर आहात, मग आपल्या बाबतीत काय सांगावं? अनंत शक्ती समुद्रच अशा साक्षात परमात्मा श्रीहरींची शंकरांना संकटातून सोडवण्याची ही लीला जो कोणी दुसऱ्यांना सांगतो, ऐकतो राजा, तो संसार बंधनातून आणि शत्रूच्या भयापासून मुक्त होतो. राजा, यामुळेच भगवान विष्णू परमात्म्यांची आराधना सर्वश्रेष्ठ आहे. जय जय रघुवीर समर्थ.